जगातील सर्वात सुंदर दहा पक्षी. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या पृथ्वीवर प्राणी पक्ष्यांच्या शेकडो प्रजाती आहेत, ज्यातील काही प्रजाती या जमिनीवर, काही प्रजाती पाण्याखाली, तर आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांच्या काही प्रजाती आहेत. यापैकी काही पक्ष्यांचा आवाज सुंदर असतो, तर काही पक्षी दिसायला सुंदर असतात. मित्रांनो, जगात असे काही पक्षी आहेत ज्यांना जगातील सर्वात सुंदर पक्ष्यांच्या यादीमध्ये समाविष्ट केलेले आहे. हे पक्षी अतिशय सुंदर असतात, त्यामुळे लोकांना ते बघायला आवडतात. अशातच आज आपण जगातील सर्वात सुंदर दहा पक्षी कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, बोहेमियन वॅक्सविंग. बोहेमियन वॅक्सविंग हा पक्षी जगातील सर्वात सुंदर पक्ष्यांपैकी एक आहे, जो एका चिमणीसारखा दिसतो, ज्याची चोच ही लहान आणि अतिशय टोकदार असते. हा पक्षी आपल्या अंड्याचे संरक्षण करण्यासाठी झाडावर घरटी बनवतो आणि नर व मादी हे दोघेही याचे संरक्षण करत असतात. या पक्ष्याचे वजन पंचावन्न ग्रॅम पर्यंत असून त्याची लांबी नऊ इंच असते. नंबर नऊ, स्कॉर्लेट मकाव. स्कॉर्लेट मकाव हा एक प्रकारचा लाल पोपट आहे, जो उष्णकटिबंधीय पावसाळी प्रदेश जंगलामध्ये आढळतो. हा पक्षी सामान्यतः दक्षिण अमेरिकेतील सवानामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो, ज्यांना कळपात राहून फळे, बिया, पाने, फुले, कीटक वगैरे खाऊन जगणे आवडत असते. बाजारात या पक्ष्याची किंमत खूप जास्त असल्याने त्याची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. स्कारलेट मकाव या पक्ष्याचे वजन अडीच किलोपर्यंत असते, जो साधारणतः पन्नास वर्षापर्यंत जगतो. नंबर आठ, गोल्डन फिजेंट. गोल्डन फिजेंट हा पक्षी जगातील सर्वात सुंदर पक्ष्यांपैकी एक आहे, ज्याला सोनेरी तितर म्हणूनही ओळखले जाते. हा पक्षी प्रामुख्याने चीन, America, Germany, France, Ireland, New Zealand इत्यादी देशांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो. गोल्डन फिजलंटचे वैशिष्ट्य म्हणजे याचे पंख कमी असल्याने तो मोठ्या उंचीवर उड्डाण करू शकत नाही, परंतु ते खूप वेगाने उडू शकतात. या पक्ष्याची उंची सव्वीस इंच तर वजन हे आठशे ग्रॅम पर्यंत असते, जो साधारणतः पाच वर्ष जगतो. दिवसेंदिवस या पक्ष्याची मोठ्या प्रमाणात शिकार केली जात आहे, त्यामुळे या पक्ष्याच्या प्रजाती सध्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. नंबर सात, फ्लेमिंगो पक्षी. फ्लेमिंगो पक्षी हा जगातील सर्वात सुंदर पक्ष्यांपैकी एक आहे, जो तलावाच्या दलदलीत राहणे पसंत करतो. सडपातळ पाय, लांबलचक सुंदर मान, मोठे पंख आणि लहान शेपटी असे याचे वर्णन आहे. हा पक्षी मोठ्या प्रमाणात दक्षिण युरोप, आफ्रिका आणि भारतीय उपखंडात आढळून येतो, ज्याला कळपात राहायलाही आवडते. त्यामुळे नेहमी हे पक्षी मोठ्या प्रमाणात एकत्र दिसतात. नंबर सहा, हायसिंथ मकाव. हायसिंथ मकाव ही पोपट पक्षातील सर्वात सुंदर प्रजाती आहे, जी मुख्यतः ब्राझील आणि दक्षिण अमेरिकेत आढळते. हायसिंथ मकाव हा अतिशय सुंदर पोपट आहे, ज्याची प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. संपूर्ण जगात या पोपटाची संख्या फक्त पाच हजाराच्या आसपास आहे. हायसिंथ मकाव या पोपटाचे वजन हे एक ते दीड किलोपर्यंत असते, ज्याच्या डोळ्याभोवती पिवळा रंग असतो, जो दिसायला अतिशय सुंदर दिसतो. नंबर पाच, ब्ल्यू जय. ब्ल्यू जय हा जगातील सर्वात सुंदर पक्ष्यांपैकी एक आहे, जो मोठ्या प्रमाणात उत्तर अमेरिकेत आढळतो. तसेच हा पक्षी अमेरिकेच्या संस्कृतीचा एक भाग देखील आहे.
त्याचे पंख निळे दिसतात, पण प्रत्यक्षात तो तपकिरी असतो. हा एक स्थलांतरित पक्षी आहे जो कधी कळपात तर कधी कळपाशिवाय पाहायला मिळतो. तसेच हा पक्षी अनेक वेळा गरुडाचा आवाज काढतानाही दिसला आहे, जे खूप आश्चर्यकारक वाटते. ब्ल्यू जे हा पक्षी सहा वर्षापर्यंत जगू शकतो. नंबर चार, मोर. भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर हा जगातील सर्वात सुंदर पक्ष्यांपैकी एक आहे, जो त्याच्या नृत्य प्रकारासाठी ओळखला जातो. या पक्षाने सादर केलेले नृत्य हे अतिशय सुंदर असून तो आपली शेपटी आणि पंख पसरवून दुर्मिळ प्रकारचे नृत्य सादर करतो, जे पाहिल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जाते. मोर या पक्षाच्या अनेक प्रजाती आढळतात. यामध्ये काही हिरव्या, पांढऱ्या, निळ्या तर काही रंगीत असतात, ज्याची लांबी दोनशे पंधरा सेंटीमीटर व उंची पन्नास सेंटीमीटर पर्यंत असते. नंबर तीन, अटलांटिक पफिन. अटलांटिक पफिन हा पक्षी जगातील सर्वात सुंदर पक्ष्यांपैकी एक आहे, जो मुख्यतः समुद्री भागांमध्ये आढळतो. समुद्रात राहणारा पफिन पाण्यात हालचाल करण्यास सक्षम असल्याने नेहमी माशांना आपला चारा बनवत असतो. या पक्षाचे आयुष्य हे वीस वर्ष किंवा यापेक्षा जास्त असते आणि आकाराने हा पक्षी दहा इंचापर्यंत मोठा असू शकतो, जो ताशी पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने उडू शकतो. उन्हाळ्यात हा पक्षी समुद्राच्या किनाऱ्यावर पाहायला मिळतो. मादी पफिन एका वर्षात एक अंडे देते, ज्याची काळजी मादी आणि नर दोघेही घेत असतात. नंबर दोन, वूड डक पक्षी. उत्तर अमेरिकेत आढळणारा वूड डक हा पक्षी अतिशय सुंदर आहे, जो एक प्रकारचा बदक आहे, ज्याची लांबी सत्तेचाळीस ते चोपन्न सेंटीमीटर तर वजन हे आठशे ग्रॅम पर्यंत असू शकते. या पक्ष्यांमध्ये नर बदके मादीपेक्षा अधिक रंगबिरंगी असतात, ज्यांचे लाल डोळे असतात. एक मादी एका खेपेत पंधरा अंडी देत असते. या पक्ष्यांची संख्या वाढत असली तरी देखील त्यांची शिकार मोठ्या प्रमाणावर केली जाते. नंबर एक, किलबिल टुकेन. किलबिल टुकेन हा जगातील सर्वात सुंदर पक्ष्यांपैकी एक आहे, जो ब्राझीलचा राष्ट्रीय पक्षी म्हणूनही ओळखला जातो. हा पक्षी दक्षिण मेक्सिकोपासून कोलंबियाच्या उष्णकटिबंधीय जंगलात आढळतो, जो प्रामुख्याने बियाणे, कीटक, सरडे आणि साप खाऊन जगत असतो. हा पक्षी काळ्या रंगाचा असतो, ज्याची मान आणि छाती पिवळी तर पाय निळे आणि शेपटीच्या टोकाला लाल पिसे असतात. किलबिल टुकेन या पक्ष्याची लांबी पंचावन्न सेंटीमीटर तर वजन पाचशे ग्रॅम पर्यंत असते, ज्याला जास्तीत जास्त कळपात राहणे आवडते. विशेष म्हणजे हे पक्षी एका वेळी तीन ते चार अंडी देतात. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात सुंदर दहा पक्षी कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या मते आपल्या भारत देशामध्ये आणखी कोणकोणते सुंदर पक्षी आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.